पंधराशे रुपये प्रति महिना एखाद्या महिलेला पैसे दिले, खऱ्या अर्थाने ती महिला आनंदी होणार आहे का अध्यक्ष महोदय? म्हणजे पंधराशे रुपये द्यायचे आणि आपण बोलून मोकळं व्हायचं असं परिस्थिती अध्यक्ष महोदय आहे का? अध्यक्ष महोदय, या देशामध्ये महिला कुणी वकील आहे, कुणी शिक्षिका आहे, कुणी आमदार आहे, कुणी जिल्हा परिषद सदस्य आहे, कुणी व्यावसायिक आहे, कुणी धुणं भांडी करणारी एखादी महिला आहे, शेतकरी आहे, कष्टकरी आहे. पण शेवटी त्या सर्व जेव्हा घरी जातात त्या गृहिणी असतात, त्यामुळे घरामध्ये जो खर्च असतो तो त्यांना माहित असतो. खऱ्या अर्थाने आज महिला अडचणीत आहे, नाहीतर त्यांचा महागाईचा जो अडचण आहे ती खूप मोठी आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर याच्यामध्ये जीएसटी हा साखर चहा पावडरवर पाच टक्के जीएसटी आहे, सिलेंडरवर पाच टक्के, मसाले तेल पाच टक्के, अगरबत्ती देवाला तरी सोडायला पाहिजे पाच टक्के, छत्री मोबाईल बारा टक्के. अध्यक्ष महोदय, हे सामान्य लोकांचे विषय आहेत. आपल्या राज्यातून कुणीतरी प्रतिनिधित्व करून दिल्लीला जाऊन तिथे जीएसटी काउन्सिलची जी बैठक असते त्याच्यामध्ये या बाबतीतली अध्यक्ष महोदय चर्चा व्हायला पाहिजे होती.